नमस्कार, baramati live मध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या अ, जी अ, घटना घडली, जी बारामती तालुक्यामध्ये बाल हत्या ज्या करण्यासाठी डॉक्टरनी जी हत्या केल्या, ह्या संदर्भात ज्यांनी मोलाची कामगिरी केली असं व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपलं नाव सांगा.
नमस्ते, मी विशाल विजय रुपनवर. मी रिपब्लिकन पार्टीचा अ, अध्यक्ष आहे, बारामती आणि इंदापूर तालुका अध्यक्ष. मी आत्ता म्हणजे किती तारखेला बरं आपण साधारणतः परवा दिवशीच ना, परवा दिवशी मी जाऊन दुप तारीख सहा सहा का सात, सहा तारखेला का सात सात तारखेला मी जाऊन तिथं दुपारी आम्हाला टिप मिळाल्यानंतर मला खबर लागली.
तारीख तारीख कुठली? सहा सात सात
नंतर मला पहिल्यापासूनच माहिती होतं बारामतीमध्ये वारंवार ते चेकअप होतात आणि त्याच्यातून स्त्री हत्या होते, म्हणजे मुलीला मुलगी निघाल्यानंतर हत्या केली जाते. नंतर मी जाऊन तिथं प्रत्यक्षरित्या बघितल्यानंतर रे ब- बघितल्यानंतर पकडलं. पकडून त्यांना मी दशरथ अ, दशरथ इंगोले आणि गोडके साहेबांच्या ताब्यात दिलेले आहे. आणि त्यांनीच मला त्यांनीच मला जाताना दिवसभर आमचा ट्रॅप बारामतीमध्येच होता दिवसभर.
पण तुम्ही तुम्ही
पण त्यां म्हणजे गोडके आपलं इंगोले साहेब आणि मी कंटिन्यू नाही का, इथं आम्हाला इथली खबर आली, तिथली खबर आली, परत नेक्सा शोरूम पसली आली शेवटची, नेक्सा शोरूम पशी बोलवलं आम्हाला.
कुणाचा कुणाचा म्हणजे पण त्यांना कसं कळलं?
फोन यायचा ना नेक्सा शोरूम पशी चेकिंगला या म्हणून.
त्यांना कुणी सांगितलं?
मी सांगितलं स्वतः गो- ह्यांना इंगोले साहेबांना.
म्हणजे हा ट्रॅप त्यांचा आणि तुमचा होता का?
हा मिळून आमचा होता, तुम्ही पकडा, आम्ही आहेच पाठीमागं. आणि मग इथून ज्यावेळेस बारामती हद्दीतून माळेगावला गेलं त्यावेळेस ते बोलले की तुम्ही तिकडून पकडून आमच्या हद्दीत आणा, आमच्या आम्ही पुढे बघतो.
बर.
म्हणून मी पकडून आणून त्यांच्या ताब्यात दिलंय. तरी पण मला पोलीस आता विनाकारण त्रास देण्यासाठी इकडे तिकडे शोधतायत, माझ्या घरी जात आहेत. आणि पोलिसांचं आणि त्या डॉक्टरांचं काय देवाणघेवाण झाली असेल ही पण मला माहिती नाही.
म्हणजे देवाणघेवाण कशाची?
आणि झाले असेलच, पैशाची देवाणघेवाण होऊ शकते. आणि ऑलरेडी डॉक्टरांना मी पकडल्यानंतर तेच मला म्हणत होते की तुम्ही घ्या, तुमचं काय असेल ते घ्या, किती बी मागा, माझ्याकडे लय आहेत.
पर त्यांनी त्यांनी तुमच्या कुठं निदर्शन
मी म्हणलं मला नको. शितू हत्या केली, माझ्यासमोर एक घटना घडली.
पोलिसांनी काय मागितलं का तिथं?
पोलिसांनी तिथं म्हणजे त्यांचं बोलणं चालू होतं भरपूर जाऊन साईडला, माझ्यासमोर तर नाही आहे पण होऊ शकतं.
नाही नाही मागितलं का काय?
आणि त्यांच्या डॉक्टरांचीच ऑफर होती तशी, त्याच्यामुळं त्यांचं काय देवाणघेवाण झाली असेल त्यानुसार मला वैयक्तिक त्रास द्यायच्या हिशोबाने किंवा मला कुठेतरी आरोपी करायच्या हिशोबाने त्यांनी आता मला पकडायचा किंवा फोन करायचा किंवा घरी जाऊन मला शोधाशोध करायचा प- पूर्णपणे म्हणजे चालू आहे त्यांचं काम. आणि मला जर भविष्यात काही अडचण आली तर त्याला पूर्णपणे अ, पोलीस खातं जबाबदार राहील. मी हे काम करण्याच्या अगोदर इंगोले साहेबांना या ह्यांना सकाळपासून वारंवार सांगत होतो, घडीघडीला अर्ध्या अर्ध्या तासाला, गोडके साहेब आणि इंगोले साहेबांना.
आणि दोघांच्याच ताब्यात मी दिलेलं आहे.
बर, म्हणजे तुम्ही एवढं चांगलं कार्य करून सुद्धा तुमचं
हा, का- जे चांगलं कार्य करते त्याला अडवणची करणाऱ्यांना त्यांना सा- मोकळीकता देतात.
म्हणजे अं, थोडक्यात जी चांगलं करत नाही त्यांना
हा, मी सामाजिक कार्यकर्त्याच्या हिशोबानं जाऊन ते केलेलं आहे. एकही रुपया न घेता ह्यांच्या ताब्यात दिलेले आहेत.
दावा करतायत की प- काल ज्यावेळेस त्यांनी एफ आय आर दाखल केली त्या एफ आय आर मध्ये असा दावा करताय की आम्ही सगळं केलंय, त्यांच्याकडे तसं काय पुरावा आहे का?
हं.
त्यांनी कुठं पकडलंय का काय?
त्यांनी ना मीच पकडून त्यांना ताब्यात दिलेले आहे वैयक्तिक.
बर
माझ्याकडेच आहेत व्हिडिओ व्हिडिओ पकडलेले सगळे आहेत माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ.
बर, म्हणजे ते कुठंच नाही.
त्या टायमिंगला काय झालं, ह्यांनी पोलिसांनी पाठवलं का कोणी जास्त पब्लिक आल्यामुळं मी ते डॉक्टरांना घेऊन आणखीन पळून गेलो साईडला, जेणेकरून ह्याला घेऊन जाणार होते ते लोक तिथं आलेली, म्हणून मी पळून गेलो आणि मग त्यांच्या ताब्यात दिलं परत फोन करून बोलवून घेऊन. एवढं सहकार्य पोलिसांना असून पण आणि एवढं मी सामाजिक काम करत पण चांगलं काम करून पण शेवटी मलाच आरोपी कशात तरी करण्याचा प्लॅन दिसतोय. म्हणून तर आज घरापत्र शोधायला जातात, हे जातात, व्यवस्थित बोलत नाहीत काय, म्हणजे नाही का वेगळंच काहीतरी चालू आहे, कट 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 कारस्थान, जेणेकरून ह्यांचं आणि त्यांचं काहीतरी गोटमॅट झालेलं आहे, मिळलेले आहेत ते दोघं पण. आता पोलीस खाता आणि डॉक्टर मिळलेले आहेत, हे साहजिकच आहे.
पण त्यात फिर्यादी एक वैद्यकीय डॉक्टर आले, जगताप जगताप डॉक्टर आहेत, ते फिर्यादी आहेत, पण ती तिथं आलते का?
हां, नव्हते कोणी नाही तिथं, नाही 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 कोणी नाही नाही. मी वैयक्तिक मी आणि माझ्या एक दोन मित्र सहकारी आणि ते पण आहेत काहीतरी पदाधिकारी, अशा हिशोबाने आम्ही दोन तीन जणांनी एक लेडीज घेतलेली, ती पण पदाधिकारीच आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून जाऊन ती पकडलेलं होतं.
मग ती फिर्यादी जी केलेलं आहे ते फिर्यादीचा काय नक्की म्हणजे त्यांनी कस
हां, मला माहितीच नाही, मी त्यांना फक्त ते ताब्यात दिलं आणि जे ऑलरेडी फिर्यादी आहेत ते पण ते त्यांना नावं गावं काही विषयच नाही, त्यांनाच माहिती आहे कोण फिर्यादी केली आणि काय नाही. जी काय आहेत ते माझ्याकडे व्हिडिओ आहेत, प्रूफ आहेत.
ही जी मशीन आणि डॉक्टर ही त्यांना कुठं दिलं तुम्ही?
हं. मी इथून रेड केल्यानंतर घेऊन मला नाही का पाठीमागं माणसं बिनसं लागले त्यांची पण, म्हणून मी आसू हद्दीत माझ्या गावापासून एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावर म्हणून आसू हद्दीत म्हणजे सातारा हद्दीत मी नेऊन त्यांना बसवलेलं होतं.
मग ह्यांनी सातारा एफ आय आर मध्ये तर असं सांगण्यात येतं की मळद मधून धरलं,
नाही नाही, सातारा हद्दीत आले आणि तिथूनच त्यांना दिलेले आहे मी ते. हां, सातारा हद्दीत
सातारा हद्दीतून दिलं म्हणजे अं, सगळ्या गोष्टी तू सातारा.
सगळंच सगळ्या गोष्टी सातारा हद्दीत दिल्या तर त्यांच्या गाडीवरती बसून मी पण आलेलो.
बरं, त्यांनी सातारच्या पोलीस स्टेशनला काय कळवलं का तिथल्या स्थानिक?
ते मला नाही माहिती, मी कसं सांगणार, मला माहितीच नाही. आले दिले, मी त्यांच्या ताब्यात दिलं आणि निघून गेलो.
म्हणजे जो आरोपी पकडला गेला त्या आरोपीला सातारा हद्दीतून ह्यांनी आसू गावातून ह्यांनी घेतला, म्हणजे ती मशीन वगैरे, आणि एफ आय आर मध्ये असं दर्ज होते की मळद हद्दीतून घ्या, म्हणजे लय मोठी तफावत आहे आणि ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचं नाकार घटनेचा म्हणजे स्टार्ट टू एंड जी काय घटना आहे, घटनाक्रम आहे, तर कालच्या ज्या प्रेस कॉन्फरन्स जी घेतली होती, जी डी वाय एस पी साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि आत्ताच्या ह्याच्यात खूप तफावत आहे. आणि जे फिर्यादी आहेत ते फिर्यादी तर प्रत्यक्षदर्शी नव्हते असं आता ह्यांच्या तोंडून आपण ऐकलं.